आता ती तिच्या जवळही येऊ देत नसते. पण सायलीला वाटत असतं की आईला त्रास होतोय, आईला माझी गरज आहे, म्हणून सारखी सायली तिथे येऊन बसत असते. पण ही जी कल्पना आहे ती सारखी तिच्यावर चिडत असते. पण आता ही जी कल्पना आहे ती आता सायलीला म्हणते, काय गं, तुला एकदा सांगितलेलं समजत नाही का? का माझं सारखं सारखं तोंड पाहायला येतेस? आणि मला पण तुझं सारखं सारखं तोंड पाहायला नाही आवडत, त्यामुळे तू येतच जाऊ नको, असं स्पष्ट ती तिला बोलून जाते. पण त्यानंतर आता ही जी सायली आहे ती तरी देखील तसंच तिचं ऐकत तिथे उभा राहिलेली आहे. आणि आता ही जी कल्पना आहे तिला म्हणते की काय गं, तुझंच तुला कळत नाही की तू काय करते आहेस आणि काय नाही, आणि इथे काय माझी काळजी घेत आहेस? कसल्या तरी विचारात गुंग आहे आणि आली माझी काळजी घ्यायला. तर त्यानंतर आता इथे सायली जी आहे ती म्हणते की आई, तुम्हाला कसं कळालं की मी कुठल्या तरी विचारात गुंग आहे? म्हणजे ती मनातच म्हणत असते. तर आता सायली म्हणते की अजूनसुद्धा आई तुम्हाला माझं मन कळतंय आणि तुम्ही फक्त वरवरून मला दाखवताय की तुम्ही खूप माझ्यासाठी वेगळं बदलला आहात, पण असं काहीही नाही आहे. तीच आई आणि तीच माया अजूनही तीच तशीच आहे, फक्त थोड्या रागा अपोटी थोडंसं रूढ बोलणं येते. आणि त्याचनंतर आता इकडे ही जी प्रिया आहे ती प्रिया आता अश्विनला वेड्यासारखं करत आहे. अश्विनला आता ती असं दाखवत आहे की तिला खूप त्रास होतोय आणि ती खूप एकटी पडली आहे. आणि म्हणूनच आता इथे ती जी आहे ती आता काहीतरी <clears throat> म्हणजेच काहीतरी करून घेणार आहे असं त्याला वाटत असतं. अश्विन आता हॉस्पिटलमध्ये असतो आणि त्यावेळी आता ती त्याला काही मेसेजेस करते, पण आता अश्विन तिला उत्तर पाठवतो तर त्यावेळी आता ती तिचे मेसेज जे आहेत ते सीनही करत नाही आणि रिप्लाय देत नाही. <clears throat> आणि त्याचनंतर आता इथे हा जो अश्विन आहे तो घाबरतो. त्याला वाटतं की ही मला रिप्लाय का देत नाही, कारण आता तर हिचा मूड चांगला नव्हता, म्हणजे मी हिच्याशी बोलतोय म्हटल्यानंतर हिने मला काहीतरी तरी रिस्पॉन्स दिला पाहिजे ना, पण हे उत्तर का देत नाही आहे? तर आता त्याला काळजी वाटू लागते. तर आता हा जो अश्विन आहे तो तिला फोन करून पाहतो, पण ती त्याचा फोन देखील उचलत नाही. आणि आता इथे अश्विनला तिची आणखीनच काळजी वाटू लागते, कारण त्याला वाटत असतं की ॲटलिस्ट तिने माझा फोन तरी घ्यावा, पण ही जी प्रिया आहे ती त्याचा फोन देखील घेत नाही आहे, म्हणून त्याला आणखीन जरा टेन्शन येतं. तो आता ठरवतो की नाही, आता ना ही फोन उचलत नाही आहे, आता त्याचा जीव भांड्यात पडलेला आहे. त्याला वाटतं की सायलीने काही करून घेतलं तर. त्याला असं वाटत असतं की सायलीचं लग्न मोडलं म्हटल्यानंतर सायली खूप स्ट्रेसमध्ये आहे आणि कुणीही तिला समजून घेत नाही, आणि अश्विन असा एकच आहे की जो तिला समजून घेतो. आणि ही सायली असं सारखं सारखं म्हणत असते की अश्विन, तुझ्याशिवाय मला कोणी समजून घेत नाही, माझी सख्खी आईने सुद्धा माझ्यासोबत पाठ फिरवली आहे आणि त्या सायलीची साथ दिली आहे, आणि बघ ना कशी मला तिची हे येईल. तिने असं नव्हतं करायला पाहिजे, तिला स्वतःच्या मुलीचं आयुष्यसुद्धा नीट करता आलं नाही. तर आता अशीच तिची कंप्लेंट असते.
आणि त्यामुळेच आता इथे अश्विनला पण वाटत असतं की प्रतिमा आत्याने असं नव्हतं करायला पाहिजे. प्रतिमा आत्याने स्वतःच्या मुलीचं लग्न दादासोबत होऊ द्यायला पाहिजे होतं. कशाला त्या सायलीचा विचार करायचा, असाही विचार आता त्याच्या डोक्यात आला होता. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी सायली आहे ती इकडे अर्जुनचा आणि चैतन्याचा विचार करत असते. अथर्व विचारे सापडला असेल काय अर्जुन सरांना, आणि जर नाही सापडला तर काय होईल याचा ती विचार करत असते. आणि ती खूप लांब खूप मोठ्या आत विचारामध्ये गेलेली आहे आणि तिला कळत नाही की ती कुठे आहे, काय करते, हे तिला काहीच भान राहिलेलं नाही आहे. ती फक्त विचार करते आणि दारामध्ये येऊन चकरा मारत असते आणि अर्जुन आणि चैतन्याची वाट पाहत असते. <clears throat> तर आता इथे हा जो अश्विन आहे तो अश्विन आता आलेला आहे प्रियाच्या घरी. प्रियाच्या घरी आल्यानंतर आता त्याला जरा बरं वाटतं. त्याला वाटतं की मी जर इथं आलो आहे तर प्रियाही मला इथेच मिळेल आणि प्रियाशी भेटता येईल, बोलता येईल, म्हणून हा जो अश्विन आहे तो तिथे आलेला आहे. तर आता इथे ही जी प्रिया आहे ती खोलीत झोपण्याचं नाटक करते, पण खरं तर ती झोपलेली देखील नसते, तिचे फक्त नाटकं चाललेले असतात. त्याचवेळी आता इथे हा जो अश्विन आहे तो येतो आणि प्रतिमा आत्याला म्हणतो की प्रिया कुठे आहे? तर आता प्रतिमा आत्या म्हणते की आहे ना प्रिया, तू प्रियाकडे आला आहेस? तर आता अश्विन म्हणतो की हो, जरा ना मला वाटलं की तिची काळजी घ्यावी, म्हणजे ती जरा अस्वस्थ वाटत होती, माझ्याशी तिने कॉन्टॅक्ट केला होता आणि म्हणूनच मी तिला भेटण्यासाठी इथे आलो आहे, मी तिच्याशी बोलू शकतो? तर आता इथे ही जी प्रतिमा आहे ती म्हणते की हो अश्विन, जा ना तू तिच्या रूममध्ये जा, ती आहे तिकडेच, असं ती म्हणाली. आणि अश्विन जो आहे तो तिच्या रूमकडे जायला निघाला. तर त्यावेळी आता इथे हा जो अश्विन आहे तो दरवाजा नॉक करत असतो, पण ही जी प्रिया आहे ती मात्र आता इथे दरवाजा थोडासा उघडा करून झोपलेली असते. तिला माहीत आहे अश्विन आल्यानंतर तो डायरेक्टली आतच येईल, पण हा जो अश्विन आहे तो दरवाजा वाजवत बसला. त्याला वाटतं की मी कसा आत जाणार, असा त्याचा विचार डोक्यात आला. <clears throat> तर आता ही जी तन्वी आहे ती गुपचूप पडलेली असते आणि आता अश्विन आल्यानंतर ती लगेचच रडण्याचं नाटक करू लागते. खरं तर ती रडत वगैरे काहीच नसते, ती फक्त सगळं नाटक करत असते. आणि त्याचनंतर आता इथे हा जो अश्विन आहे तो आतमध्ये येतो आणि आता त्याला वाटतं की जाऊ देत, सायली रडत आहे म्हटल्यानंतर आता जाऊ देत, आता नाही विचार करत. आता हा जो अश्विन आहे तो लगेचच आतमध्ये जातो आणि तन्वीला विचारू लागतो की तन्वी काय झालं आहे आणि तू अशी का वागतेस? हे बघ, मी तुला एक मेसेज पाठवला तर तू साधा रिप्लाय पण दिला नाही, का गं असं करतेस? मला भीती वाटते. हे बघ, तू खूप टेन्शनमध्ये आहेस आणि टेन्शनमध्ये माणसं काही पण करतात, त्यामुळे प्लीज तू असं काही करत जाऊ नको. तू एक साधा माझा फोन पण नाही घेतला, फोन काय माझ्या मेसेजचा रिप्लायसुद्धा दिला नाही, असं प्लीज वागत जाऊ नकोस. तर आता ही जी प्रिया आहे ती अश्विनला म्हणते की अश्विन सांग ना, मी काय करू? माझं एकदा नाही तर दोनदा लग्न मोडलं आहे. अशा लग्न मोडलेल्या मुलीशी लग्न कोण करेल? याच विचाराने माझं डोकं फुटतं. <clears throat> आणि अश्विन, मला कधीच चांगला एक जोडीदार मिळू शकत नाही का रे? बघ ना, माझ्या आसपास सगळ्या जोड्याच आहे. आई बाबा, काका काकू, सायली अर्जुन आणि मामा मामी, सगळ्या माझ्यापाशी जोड्या आहेत आणि मी एकटीच फक्त सिंगल आहे. तुला कळतंय का अश्विन? मला खूप वाईट वाटतंय, मला खूप गिल्ट वाटते त्या सगळ्याचं. कारण आता इथे तिला असं वाटत असतं की मला हे माझ्यासोबतही कुणीतरी असावं, पण जो की मला तो खुश ठेवू शकेल. तर आता इथे तिला असंच वाटत असतं आणि ती अश्विनबद्दल आता तसाच विचार करू लागते, कारण आता काहीही झालं तरी तिला अश्विनची नवरी व्हायचं आहे. पण अश्विनच्या मनात तसं काहीच नसतं. पण आता सारखं सारखं ही असं करत असते की मी एकटी आहे, मी एकटी आहे आणि मलाही कोणीतरी हवं आहे असं आता इथे तिला वाटत असतं. तिला वाटतं की माझं ऐकून हा तरी म्हणेल की तू एकटी नाहीस तर आपण दोघं आहोत असं तरी म्हणेल. आणि याच आशेवर ती म्हणत असते की मी आहे, मी आहे, मी एकटी आहे. पण असं बोलून काहीही फायदा होत नाही. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी तन्वी आहे ती गप्प बसते. आणि आता हा जो अश्विन आहे तो बोलू लागतो, हे बघ, तू खूप मोठी चूक करत आहेस तन्वी, तुला असं वागून नाही चालणार. तू नेहमी प्रत्येकाशी चांगलंच वागायचं, कुणी कसंही वागलं तरी आपण आपण चांगलंच वागत राहायचं. आणि आपण जर चांगलं वागायचं शिकलो नाही तर आपल्याला इथून पुढे काहीही जमणार नाही. तर त्यानंतर आता इकडे मधुभाऊ जे आहेत ते आता खूप घाबरलेले आहेत, कारण आता त्यांना वाटते की आता हा जो जोशी वकील आहे त्याला सगळं काही समजेल आणि त्याचनंतर आता खूप मोठा राडा होईल असं त्यांना वाटत असतं. मधुभाऊ म्हणत असतात की मला साधी सही करायला गेलं तरी आता भीती वाटायला लागली आहे, कारण आपल्या आपल्यातच खेळ सुरू झालेला आहे असं आता भीती झालेलं आहे. पण त्याचनंतर आता इथे ही जी बहुतेक आता हा जो अश्विन आहे तो या प्रियाच्या जाळ्यात अडकणार, कारण आता त्यालाच आता तिची सहानुभूती वाटत असते आणि त्याचाच ते फायदा घेणार असंच आता दिसून येत आहे. तर आता इकडे ही जी प्रतिमा आहे ती सायलीचा विचार करत असते आणि सायलीला व्हिडिओ कॉल करत असते, कारण तिला जेव्हा कधी अस्वस्थ वाटतं त्यावेळी ती सायलीला कॉल करून बोलत असते. तर आता इथे सायली जी आहे ती म्हणत असते की हिने प्रियाने स्टेटस ठेवला आहे. तर त्यानंतर आता इथे प्रतिमाला कळत नाही की कसलं स्टेटस, काय बोलते आहे ती. पण त्यानंतर आता इथे ही जी आहे आता ही आहे ती सगळं काही समजावून सांगते आणि त्याचनंतर मात्र सगळं काही छान होतं. आणि त्याचनंतर आता इकडे हा जो किल्लेदार आहे तोही तिथे आलेला आहे आणि या प्रियाला कळते की आता हा किल्लेदार आला आहे म्हटल्यानंतर ती देखील नाटकं करू लागते. ती आता लगेचच त्यांच्यासमोर रडण्याचं नाटक करू लागते. एकीकडे रडत असते आणि बाबाला म्हणत असते की बाबा हे पहा, मला हा मुलगा नाही पसंत आणि त्यांच्या घरी काय आहे आणि काय नाही याने मला फरक पडत नाही, पण आता हे लग्न मला करायचं नाही. जर साखरपुडा झाला असता तर हे लग्नही मला करावंच लागलं असतं, पण असं काहीही झालं नाही आहे. त्यामुळे बाबा प्लीज मला फोर्स करू नका, मला ना हे लग्नच करायचं नाही, असं आता इथे तो म्हणत असतो. तर आता अशाच नवनवीन सिरियलच्या डेली अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि पाहत राहा अशाच सिरियलच्या डेली अपडेट्स, कारण आता आपल्याला सगळ्यांनाच खूपच मज्जा वाटत आहे. आता ही सिरियल खूपच छान वळणावर आलेली आहे आणि सायली आणि अर्जुनला नक्की कधी ॲक्सेप्ट करतील, ह्या प्रियाचा खरा चेहरा कधी सगळ्यांसमोर येईल याचीच आता सगळ्यांना उत्सुकता लागलेली असते आणि हीच उत्सुकता पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत राहा अशाच नवनवीन डेली सिरियल्स. एवढं सगळं होऊनसुद्धा आता अर्जुन आणि चैतन्याने अजूनसुद्धा हार मानलेली नाही आहे. रात्रीची वेळ आहे आणि खूप वेळसुद्धा झालेला आहे, तरीसुद्धा आता इकडे हा जो हे आहे अर्जुनचा मित्र आणि अर्जुन जे आहे ते दोघेही जण आणखीन गाडी घेऊन त्याला शोधत असतात. आणि आता इकडे सायली जी आहे ती त्यांची काळजी करत आहे आणि सायलीपाशी तिची आई येते, म्हणजेच अर्जुनची आई येते आणि म्हणते की काय गं पोरी, तू का चकरा मारते आहेस? तर त्यावेळी आता सायली जी आहे ती सांगू लागते की आई, हे आणि चैतन्य भाऊजी बाहेर आहेत आणि पहा ना अजूनसुद्धा ते आले नाही आहेत, मला ना आता काळजी वाटायला लागली आहे, असं आता इथे ती म्हणत असते. आणि त्याचनंतर आता ह्या ज्या आई आहेत त्यांनासुद्धा असं वाटत असतं की नक्की हे का बरं आले नसतील, खरं तर आता ह्यांनी यायला पाहिजे होतं, पण तरीसुद्धा ते आले नाहीत असं आता इथे त्यांना वाटतं. तर आता इथे अर्जुन आणि चैतन्य भटभट भटकत असतात, कारण आता काहीही करून आजच्या दिवशी हा या अथर्व विचारेला शोधलंच पाहिजे आणि जर नाही शोधलं तर ही सगळी केस आहे ना ती मधुभाऊंवरती पलटणार आहे आणि तेच अर्जुनला नको असतो. जर मधुभाऊंवर ही केस जर पकडली असती तर मधुभाऊंचं आज काही खरं नसतं.